जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर आज पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे माझ्या शब्दकाव्य संचातील एक नवीन काव्य, ज्याचे नाव आहे उष्माचे चटके. लाही लाही होते अंगाची, लाही लाही होते अंगाची, उष्ण वाऱ्याचे बसतात फटके. सोसवेना हे उष्माचे चटके, सोसवेना हे उष्माचे चटके. आम्ही सुद्धा लहान असताना होता हा उन्हाळा, आम्ही सुद्धा लहान असताना होता हा उन्हाळा. भर दुपारी खेळ मांडायचे पण कधी बसल्या नाहीत अशा झळा. भर दुपारी खेळ मांडायचे पण कधी बसल्या नाहीत अशा झळा. मग विचार मनात येतं, मग विचार मनात येतो, असा बदल अचानक का? सूर्यदेवाचा पारा इतका वर का चढला? मग विचार मनात येतो, असा बदल बदल अचानक का? सूर्यदेवाचा पारा इतका वर का चढला? एवढ्यात अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक, एवढ्यात अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक नारळीच्या झाडामागून आली. मग उलगडले ह्या उष्माचे कोडे, मग उलगडले ह्या उष्माचे कोडे आणि सगळी गोष्ट कळली. लहानपणी आजोबांनी सांगितलेले कानमंत्र आठवले, लहानपणी आजोबांनी सांगितलेले कानमंत्र आठवले. आजोबा म्हणायचे, मी लावलेल्या एक झाडाच्या रोपाने सारे जग जगवले, मी लावलेल्या एका झाडाच्या रोपाने सारे जग जगवले. आता यंदा मी सुद्धा हा कानमंत्र जपणार, आता यंदा मी सुद्धा आजोबांनी दिलेला हा कानमंत्र जपणार. जगाला वाचवण्यासाठी एक तरी झाडाचे रोप लावणार, जगाला वाचवण्यासाठी एक तरी झाडाचे रोप लावणार. तर मित्रांनो, आशा करतो आपल्याला हे शब्दकाव्य आवडले असेल. धन्यवाद.